MLC किंवा राज्यसभा किंवा मंत्रिपदाची अपेक्षा? तुम्ही एक वरिष्ठ नेते आहात भाजपचे.
मी राज्यसभेवर जाणार नाही, मी विधान परिषदेवर जाणार नाही. त्याचं कारण असं आहे की मला पक्षानं खूप दिलं आहे. गावच्या सरपंचापासून केंद्रीय नेतेपर्यंत मला पोहोचवलं आहे. मी राज्याचा अध्यक्ष झालो, मी माझ्या गावचा शाखेचा अध्यक्ष होतो, तालुक्याचा अध्यक्ष झालो, जिल्ह्याचा अध्यक्ष झालो, राज्याचा अध्यक्ष झालो, गावचा सरपंच झालो, पंचायत समितीचा सभापती झालो, आमदार झालो, खासदार झालो, केंद्रात मंत्री झालो. माझे दोन मुलं आमदार आहेत आता. याच्यापेक्षा पक्षानं मला काय दिलं पाहिजे? मला आमदारकी लागत नाही, मला खासदारकी लागत नाही. आणि लढलो तर पुन्हा 2029ची लोकसभेची निवडणूक लढन. पक्षानं जर आदेश दिला तो काम पक्षाचं करायला मी तयार आहे.
आताच आपण म्हणले की बाबा दोघांनी एकमेकाला शिव्या दिल्या आणि दोघांमुळे खालचा कार्यकर्ता नाराज झाला आणि त्यांना मतदान यावेळेस विधानसभेला भाजपला केलेलं आहे. मग लोकसभेला काय झालं होतं की लोकसभेला महाराष्ट्रात सीटं कमी आहेत.
असं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला लोकांना जे कन्व्हिन्स करायला पाहिजे होतं त्यापेक्षा त्यांनी कन्फ्यूज जादा केलं. राजकारणामध्ये कन्व्हिन्स करणं आणि कन्फ्यूज करणं हे दोन भाग आहेत. आम्ही कन्व्हिन्स करायला पाहिजे होतं तेवढं झालं नाही, पण त्यांनी कन्फ्यूज केलं की यांचे 400 खासदार जर निवडून आले तर हे घटना बदलणार आहे. अरे 72 वेळेस काँग्रेसने या देशाची घटना बदलली. आणि तुम्हाला सांगतो, हे संविधानाबद्दल बोलतात. या देशाच्या पंतप्रधानपदी पंडित नेहरू, इंदिरा गांधी आणि राजीव गांधी राहिले, पण या संपूर्ण देशाला ते घटना लागू करू शकले नाही. एक प्रधान एक निशान एक संविधान ही आमच्या पक्षाची घोषणा होती. पण जम्मू काश्मीरमध्ये दोन झेंडे होते, एक काश्मीरचा आणि एक भारताचा. तिथल्या मुख्यमंत्र्याला प्रधानमंत्र्याचा दर्जा, प्रधानमंत्री मुख्यमंत्री म्हणत नव्हते. ते आपले कायदे त्यांना सगळे लागू नव्हते. 370 35 एक जो कलम होतं त्या कलमानुसार त्यांना एक विशेष प्रकारचा अधिकार होता. जर एक संघ देश आहे तर या एक संघ देशामध्ये सगळ्या माणसाला सारखे कायदे लागू असले पाहिजे होते, पण त्या ठिकाणी कायदे लागू नव्हते. दलिताला आरक्षण नव्हतं त्या ठिकाणी, ग्रामपंचायतच्या निवडणुका होत नव्हत्या, पंचायत समितीच्या निवडणुका होत नव्हत्या, नगरपालिकेच्या निवडणुका होत नव्हत्या, फक्त राज्य सरकार आणि केंद्र सरकार. मग जर संविधान लागू करायचं साऱ्या देशाला लागू व्हायला पाहिजे होतं ना, पण एक देश यांनी कधीच लोकांच्या पुढे ठेवला नाही. आणि ज्या टायमाला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी झाले आणि गृहमंत्री अमितभाई झाले, त्यांनी 2022ला 370 35 1 काढलं आणि आत्ता खऱ्या अर्थानं संविधान साऱ्या देशाला लागू झालं. त्यांनी त्यावेळेस सांगितलं की हे संविधान बदलणार आहे. अरे आम्ही तर संविधानाची पूजा करतो, संविधान आमच्यासाठी ग्रंथ आहे. आणि त्यामुळं ते कन्फ्यूज केलं लोकांना. त्यांनी लोकांच्या लक्षात आलं की अरे यांनी लोकसभेला खोटं बोलले म्हणून विधानसभेला लोक त्यांच्या खिलाफ गेले आणि मतदान आम्हाला केलं.
आपण महात्मा गांधीजींना एक सन्मान देता, देश सन्मान देतो, चलनावर सुद्धा त्यांचे फोटो आहेत.